नमस्कार, मी doctor Sagar Nandkumar Phate, life care hospital Mohol. तर आज साधारण पंधरा ते वीस दिवस झाले सीना नदीमध्ये जो महापूर आलेला आहे त्यामुळं बऱ्याचशा तालुक्याला खूप मोठा फटका बसलेला आहे. त्याचबरोबर मोहोळ तालुका आणि परिसरातील सुद्धा ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी शेतीचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या, ग्रामस्थांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि बरेच जण घर गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झालेले आहेत. तर ह्या पूर्ण पाऊस काळामध्ये महापुरामध्ये लहान मुलं असतील, वयस्कर माणसं असतील, तर त्यांना बरेचसे आजार सुद्धा उद्भवलेले आहेत किंवा त्रास होत आहे. तर त्या अनुषंगानं आम्ही आमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी म्हणून बऱ्याच खेडेगावामध्ये आम्ही स्वतः तिथं आमची टीम घेऊन पोहोचलो आणि जागोजागी ज्यांना वैद्यकीय मदत आवश्यकता आहे त्यांना वैद्यकीय मदत आम्ही पुरवलेली आहे. आणि त्याचबरोबर जे स्थलांतरित झालेले आहेत आणि ज्यांना खरंच तिथं हॉस्पिटलमध्येच ॲडमिट होण्याची गरज आहे तशा पूरग्रस्तांसाठी आम्ही काही कालावधीसाठी आमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून पूर्णपणे मोफत सुविधा देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही सुविधा पुरवतोय. तर ह्यामध्ये ओ पी डी बेसिसला असू द्या किंवा I P D बेसिसला असू द्या, कुठल्याही प्रकारची मदत ही आम्ही पूर्णपणे मोफत पूरग्रस्तांसाठी आम्ही केलेली आहे. आणि आमच्याबरोबर आमची पूर्ण टीम आहे लाईफ केअरची, त्यामध्ये आम्ही नऊ जण डॉक्टर आहे, आमचे M D medicine physician Kamble sir आहेत. हे आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय की जेणेकरून जे काय गरजू आहेत त्यांना तातडीची सुविधा मिळावी आणि कुठल्याही आरोग्याची नुकसान तिथं कुणाचं होऊ नये त्यासाठी आम्ही आमची पूर्ण टीम प्रयत्नशील आहे. गेल्या दोन दिवसापासून परत पुराचं पाणी वाढलं होतं, तर ते आज दुपारपासून सकाळपासून ओसरतंय असं आमच्या काही सकाळी फोन आले आम्हाला. तर त्या अनुषंगानं सुद्धा आता जिथं गरज तिथं पोहोचायची आवश्यकता आहे तसं आता आम्ही आज संध्याकाळपासूनच नियोजन करतोय. जसे की भोपले असेल, विकुरके असेल किंवा पासलेवाडी असेल, त्यानंतर इकडचं आपल्या कामतीच्या पुढची काही गावं आहेत जी आपल्या तालुक्याच्या खूप टोकाची गावं आहेत जिथं अजून कुठल्याही प्रकारची मदत पोहोचू शकलेली नाही, का तर तिथं जाण्याचे मार्ग सगळे पाण्यामुळे बंद झाले. तर अशा ठिकाणी आता पाणी ओसरतंय आणि तिथं आता आम्ही जाण्याचं आज संध्याकाळ आणि उद्यापासूनचं नियोजन करतोय. तर अशा प्रकारे जास्तीत जास्त ठिकाणी आमची मदत कशी पोहोचेल ह्यासाठी आमची पूर्ण टीम प्रयत्नशील आहे.
अ, जे सामान्य नागरिक आहेत त्यांच्या म्हणजे संपर्कासाठी आपला काही कॉन्टॅक्ट किंवा आपलं काय स्पेशली टीमचा संपर्क कसा होऊ शकेल?
तर कुणाला जर आमचे संपर्क साधायचा असेल तर आमचा नंबर आहे हॉस्पिटलचा, जो आहे की त्र्याऐंशी त्रेचाळीस शून्य आठ शून्य आठ शून्य आठ हा नंबर आहे, हा हॉस्पिटलचा नंबर आहे. त्याचबरोबर माझा वैयक्तिक नंबर आहे जो आहे पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो अठ्ठ्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी हा माझा वैयक्तिक नंबर आहे. त्या दोन्ही नंबरला तुम्ही कधीही कॉल करू शकता. तुमचा कॉल आल्यानंतर जेवढ्या तातडीनं होईल शक्य तेवढ्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
वैद्यकीय मदतीबरोबर सामाजिक मदत काय?
वैद्यकीय मदतीबरोबरच आमची सामाजिक मदत ह्या माध्यमातून झाली की जे काही स्थलांतरित झाले होते कुटुंब, ते कुटुंब एकतर शाळेमध्ये किंवा मंगल कार्यालयामध्ये होते, जिथं शंभर माणसं असतील, दीडशे माणसं होती, तर त्यांच्यासाठी आम्ही सकाळी पहिल्यांदा सुरुवातीला काय ड्राय पद्धतीचं जसं की फरसाण असेल, चिवडा असेल, शेव अशा माध्यमातून आम्ही तिथं त्यांना अन्न पुरवठा केला. त्याचबरोबर काही पॅकेट तयार केले ज्यामध्ये आपलं तांदूळ असेल, गव्हाचा आटा असेल, तेल असेल, जेणेकरून एका कुटुंबाला चार ते पाच दिवस ते सगळं किराणा पुरत अशा पद्धतीचे किट तयार करून त्या किटच्या वाटप आम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर सुरुवातीला जेव्हा महापूर आला तेव्हा पाणी सर्वत्र होतं, पण पिण्याचं पाणी अवेलेबल नव्हतं. तर त्यावेळेस आम्ही पाण्याच्या बाटल्या असे बॉक्स साधारण पन्नास साठ बॉक्स एका गावामध्ये पोहोचवले, कारण तिथं प्यायच्या पाण्याची सुद्धा सोय नव्हती. तर अशा ठिकाणी आम्ही प्यायच्या पाण्याची सुविधा पोहोचवली. काही ठिकाणी फळं असतील, हे असतील, आणि आपले आता उपवास चालू आहे, तर त्या अनुषंगाने सुद्धा महिला वर्गासाठी उपवासाचं खाद्य तिथं पोहोचवण्याचं काम आमच्या माध्यमातून केलेलं आहे.
अ, दूषित पाणी या माध्यमातून आणखी नागरिकांना काय दा- दगा फटका होऊ शकतो, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्याबद्दल एकच सांगणं आहे की कुठल्याही प्रकारचं जरी बोरमधनं उपसा केलेलं पाणी असेल तरी डायरेक्ट कुठलंही पाणी पिऊ नका. पाणी गरम करून उकळून थंड करूनच पाणी प्या. आणि शक्यतो जारमधलं किंवा फिल्टरचा पाण्याचाही बरेच जण आता पुरवठा करतायत, तर थंड पाणी अजिबात कुणीही पिऊ नका. पाणी हे एकतर नॉर्मल टेम्परेचरला किंवा थोडंसं कोमट पाणी करूनच प्या.
पुरामुळं काय साथीचा आजार वगैरे उद्भवण्याची शक्यता असते का डॉक्टर?
पुरामुळे आता मोस्ट कॉमन आजार म्हटले की आपले गॅस्ट्रो जे गॅस्ट्रो गॅस्ट्रोचे इन्फेक्शन्स होऊ शकतात. गॅस्ट्रोएंटरायटिस म्हणजे जुलाब होणे, उलटी होणे, हा पोट दुखणे, ताप या सकार या प्रकारचे आजार उद्भवू शकतात. ते दूषित पाण्यामुळे या गोष्टी होऊ शकतात. दुसरं कारण थोडाफार आता वातावरण बदलल्यामुळं पावसाचं थोडं धुके वगैरे वाढले आल्यामुळे थोडाफार व्हायरल इन्फेक्शनही या सीझनमध्ये कॉमन असतात. जसे की त्यामध्ये ताप, सर्दी, खोकला, घशात खवखवणे या प्रकारचे आजार होऊ शकतात. तर त्यासाठी आमच्या लाईफ केअर टीम काही मेडिसिन्स आणि काही फ्रीच्या तपासण्या आम्ही कंडक्ट करतो आहे. जवळपासच्या जे पूरग्रस्त भाग आहे त्यापर्यंत आम्ही आपली आरोग्यसेवा तिथंपर्यंत पोहोचायचं काम करतो.
ठीक.
यासोबत अजून एक मी आव्हान ह्या निमित्तानं करू इच्छितो की बऱ्याचशा वैद्यकीय सुविधा ह्या माणसांपर्यंत पोहोचत आहेत. पूरग्रस्त जे आहेत गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचते, पण पूरग्रस्त फक्त माणसं नसून मुकी जनावर सुद्धा ह्या पूरग्रस्तामध्ये आलेले आहेत. तर जनावरांसाठी सुद्धा वैद्यकीय मदत पोहोचणं खूप गरजेचं आहे, कारण ते बोलून दाखवू शकत नाहीत की मी आजारी आहे. त्यामुळं जे व्हेटरनरी डॉक्टर आहेत त्यांनाही मी आवाहन करतो की तुम्ही सुद्धा तिथं जाग्याला जाऊन सुविधा देणं खूप गरजेचं आहे, कारण बरेचसे जनावर असे आहेत की त्यांना ह्या पावसामुळं किंवा दूषित पाण्यामुळं पोटाचे आजार झाले असतील किंवा इतर विकार त्यांनाही झालेले आहेत. तर सर्व व्हेटरनरी डॉक्टरांनी थोडा पुढाकार घेणं गरजेचं आहे आणि तिथं जाऊन मोफत असेल किंवा कसे तुमच्या पद्धतीने होईल तशी सुविधा मुक्या जनावरांना देणं हे खूप तेवढंच गरजेचं आहे.
अ, यामध्ये शालेय शिक्षणाचंही विद्यार्थ्यांचं नुकसान झालं, त्याबद्दल तुम्हाला असं वाटतं की बाबा सामाजिक संघटनांनी त्यांना थोडंसं हातभार लावावा?
शालेय विद्यार्थ्यांच्या बाबतीत हा खूप महत्त्वाचा विषय आहे की पुरा पूरग्रस्त असल्यामुळे पाण्यामध्ये सर्व त्यांचं विद्यार्थ्यांचं जे काय दप्तर असेल, वह्या असतील, सगळं त्यात नुकसान झालेलंच आहे. आणि जसा तुम्ही विषय काढला तसं शालेय वस्तूंचं वाटप सुद्धा आमच्या चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून झालेलं आहे, पण ते अजून तिथं सुद्धा वाटप होणं गरजेचं आहे. तर जे काय शाळेतल्या मुलांना वस्तू गरजेच्या आहेत त्यामध्ये दप्तर असेल, वह्या असतील किंवा त्यांचा गणवेश असेल, तर ह्या वस्तूंचा सुद्धा पुरवठा होणं तेवढंच गरजेचं आहे. कारण आता येत्या दोन चार दिवसामध्ये जसं पूर ओसरेल तसं शाळा चालू होतील, पण शाळा चालू झाल्यानंतर त्यांच्याकडे वही नसणार आहे, पुस्तक नसणार आहे, काहीच नसणार आहे, तर त्याचा सुद्धा पुरवठा होणं तेवढंच आवश्यक आहे. या माध्यमातून अजून एक प्रकारचं आव्हान मी करू इच्छितो की बऱ्याच ठिकाणी पुरवठा काही ठिकाणी गावामध्ये जास्त झालेला आहे आणि काही ठिकाणी अजून पुरवठा झालेलाच नाही. बरीचशी गावं आहेत की तिथवर अजून शासकीय मदत पण पोचलेली नाही आणि वैयक्तिक मदत पण पोचलेली नाही. तर ह्या बाबतीत थोडं जे आता स्वतःहून पुढे येत आहेत आणि वैयक्तिक मदत करतायत तर त्यांनी थोडा आधी आढावा घ्यावा की कुठल्या गावापर्यंत मदत पोचलेली आहे आणि कुठल्या गावात अजून खरंच मदत पोचलेली नाही. तर जिथपर्यंत अजून कोणच पोचलेलं नाही तर त्या गावांना थोडं प्रेफरन्स आधी द्यावा आणि जिथं ऑलरेडी मदत पोचलेली आहे तिथं न करता जिथं मदत अजून आपली गरज आहे, जसे की आपल्या तालुक्याच्या बाउंड्रीवर जी गावं आहेत जिथं अजून बरेचसे शासकीय मदत असेल, वैयक्तिक मदत अजून पोचलेली नाही, तर तशी गावं तुम्ही निवडून तिथं जास्तीत जास्त मदत पोचण्याचं, मग ते वैद्यकीय असेल, अन्नधान्याचं असेल किंवा इतर मदत असेल, तर त्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करणं गरजेचं आहे.